काय झालं? शांती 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 बोंबलून राहिले तुम्ही मागापासून, काय म्हणता? शांती थांब ना, कुठे चालली तू? काय म्हणता लवकर सांगा, लय कामात मले. शांती चल ना, तुला साडी घेऊन देतो ना मी माझ्या पैशातून. मला नाही पाहिजे साडी घरी, ते तुमच्या सुनीला द्या घेऊन. नाही नाही, घ्या ना घ्या ना आई साडी घ्या घ्या, सगळी मजा घ्या करून. माय विचार करते काय कोणी, माया नवरा तर उठला सुटला की चालला कामावर, उठला सुटला की चालला कामावर. म्हातारे बुडे बाडे रंगात आले पण जवान नाही आले. सविता शिल्लक बोल नको तू. चल ना शांती, चल ना लवकर. नाही मग इच्छा आहे, तुला साडी घेऊन देतो मी. एका चापटीचा लयच परिणाम झाला वाटते. शांती पहिलपासून जर दाब टाकला असता ना तर थर कापला असता नवरा तुले. मुलाचा केला शांती ते. शांती कर लवकर तयारी. नाही ना, एखादी साडी घेऊन देतो शांतीले, शांती अशी दबेल राहते. पाय पाय आठवणच नाही. शांती इकडे ये. आता काय म्हणता, एकदा सांगून द्या काय काय आहे तर. शांती त्या मला चापट मारली बी, सांगू नको कोणाले, मग इज्जत नको गमो शांती. गाल लय दुखून आला शांती, दिसत तू पण लय जोरात अंगान ती. काम करा आपलं, बेशरम सारखं म्हणता मला अजून. आता काय करू, काय करू आता सांग. कर म्हणा तयारी, अति बसतो मी ती वाट पाहत. आता काही इलाज नाही शांती, आता लगू मी लय जोरजबरी करत जा, पण एका चापटीत त्यामुळे जोरजबरी मुरून टाकली. पाहिलं मग इथं लय जीवरून राहिली. राजाजी तर जिकडे लागतात तिकडेच लागतात ना, बायकोची चिंता ना लेकराची चिंता, कोणाची चिंता नाही माझ्या नवऱ्याला तर. पाहिलं मनीषाचा नवरा अजून तर लग्न ते झालं, किती मोठ्या साड्या घेतल्या, अजून म्हणते साडी घेता काय. आणि मला माझा नवरा बाय बाय बी विचारत नाही, सविता साडी पाहिजे काय की काही पाहिजे काय. नांदा लावलो नांदा लावलो मोठ्या मुश्किलनं पैसे देतात. सविता किती आवाज देऊन राहिली तुला मी, काही आवाज नका देऊ बाई मला तुम्ही. पाहिलं मग लोकांच्या घरी कसं असते आणि आपल्या घरी कसं असते. सविता काय म्हणत होती तू? पाहि ना तुम्ही तर भले म्हणत जा ते शकून आते अशी आहे तशी आहे, तो पोरगा तसा आहे. आई किती मोठ्या साड्या घेतल्या तरी पोरगा आला मागून मनीषापाशी. मनीषा अजून घेऊन साडी तुला पाहिजे असेल तर उचीवाली. मला तर तुमचा पोरगा नाही हुंगत ना तुम्ही नाही हुंगत. साडी घेता काय की ड्रेस घेता काय की कपडे घेता काय, पाहून घ्या मनीषाला किती चांगलं भेटलं. सविता झाला का त्या हिरसपणा करणं सुरू? असं हे हिरसपणा बरं नसते. अजून तर लग्न झालं, दोघीच बहिणी आहे तुम्ही. तिचं चांगलं सोस ते तुझे चांगलं सोशील. तिला एवढं मोठं भेटलं तर मला नाही भेटलं. तिचा नवरा देते, माझ्या नवरा नाही देत. आता असं करू करू नवरा संग भांडण करत जाशील काय तू? सांग मला पहिले. आई मला भेऊ लागते, तुम्ही माझ्या हातापटू नका करू. तू अशी रागांशील मले तर ते होणारच आहे, लक्षात ठेवतो. तिच्या घरचं तिच्या घरी, आपल्या घरचं आपल्या घरी. मी काही म्हटलं नाही तुला आजपर्यंत. आता 2-4 दिवस झाले मला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. कायच्या गोष्टी माहीत झाल्या? मी काय चोरी केली काय तुमच्या घरांनी? मोठ्या म्हणून राहिले माहीत झालं. सविता तू आई आणि सविता गेलती रिंकूच्या घरी चुगल्या करायले. मया काही गरज आहे का ते आईले? आता काल कपडा घेणं होता म्हणून तुला काही म्हटलं नाही. मैं बोला ना ते आईले, मी शोभते का ते आईले असं तर? मग आई मग नाही कर कोणाचे चुगले. तुला गॅरंटी आहे ना एवढी? तर त्यासमोर तू आईला कबूल करून देतो मी. तू आई गेलती का नाही रिंकूच्या घरी तर? शांताबाई आहे का घरी? शांताबाई चल पाहू दे कोण आहे तर. शांताराम भाऊ, काय झालं तुमच्या गाड्याले? तुम्ही रव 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 हात लावून राहिले गाड्याले तुमचे. काही मारलं गेलं का शांताबाईनं? अरे नाही नाही, अरे सविताबाई कसं गेलं माझ्या डोळ्यांनी. मग तुम्ही डोळ्यांनी पहा, तुम्ही गाड्याला हात लावून राहिले. नाही नाही तसं काही नाही आहे. शांते काय कोण आलं? अरे राणी तू कधी आली?
शांता काकू आताच आली मी सविता काकू सोबत. सविता काकू आलती माझ्या घरी.
काय झालं सविता? शांताबाई उजा घरी ना मला विचारतो अजून काय झालं? तू माझ्या घरी आलती ना, माझ्या घरांनी सगळे भांडणं लावून दिले ते, सुनी संघ, पोरा संघ, नवऱ्या संघ, कोणाचे धंदे केले ते. आणि तुला काय वाटतं शांताबाई, तुझ्या माझ्या घरी भांडणं लावल्यानं भांडणं लागतील म्हणून? मी काय म्हणे की सविताच्या घरी भांडणं लावायसाठी लय कामं धंदे आहेत मला. हे कशी आली राणी माझ्या घरी? सविता आणि तू का आलती मी त्या घरी? रिंकूच्या घरी काय गेलती तू सविताच्या आईली घेऊन चुगल्या करायले? शोभते का तुला भांडणं लावायचे धंदे? तुला बी पोरगी आहे ना उद्या, त्या पोरीचं लग्न झालं की मी कधी गेली त्या पोरीच्या घरी असे भांडणं लावले त्याबद्दल काय करशील ना तू? कोण असे धंदे करतो तू? शांताबाई म्या काहीच नाही केलं, मला बोलावलं होतं रिंकूच्या सासऱ्यानं म्हणून गेली होती मी. काय भे पडला काय मला त्या पोरीचा? आता मी जातो त्या पोरीच्या घरी, मी काय करतो तो करून घेतो. जाणं तर ते राज्य जाऊन बसणं, असे चुगल्या कायले करतो मग? चांगल्या गोष्टी करणं.
अरे सविता काय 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 झालं, काय झालं सविता बाई?
जा तुम्ही घरांनी, तुम्हाला काही माहित नाही काय झालं काय नाही तर.
हा शांते जातो.
अहो माई बाई पाहि ना, नवऱ्याला तर बैल करून ठेवलं आणि तसं आम्हाला पाहिजे का तू? आम्ही नाही ऐकत, ऐकीन शांताराम भाऊ, आम्ही नाही ऐकत, ती सून ऐकीन त्या पोरगा ऐकीन. आम्हाला दाबून पाहते का तू?
शांता काकू शांततेनं घ्या ना.
तू जर आता माझ्या पोरीच्या घरी गेली आणि म्या जर असं काही ऐकलं की तुला चप्पल चप्पल झोडतो सविते मी, लक्षात ठेवतो तू तुला मागच्या सारखं. सविता काकू काही काकू गिकू म्हणू नको मला, काही कोणाची काकू गिकू नाही आहो मी. मला चप्पल न झोडते तुझी सासू, तुझी सासू काय खांदी लीडर आहे काय? चलो राणी, मी आता जातो रिंकूच्या घरी. हे मोठी राणी चालली माझ्या घरी, तू अजून दोस्ताना केला राजासोबत? नील काही गरज आहे काय माझ्या घरांनी यायची? काय म्हणते मग आई? मग आईनं कधी सांगितलं नाही रिंकूच्या घरी गेलती की काय गेलती? भाटगोळ्या तोंडाचे. चालली माझ्या घरी मग, मला माहित आहे ना माझ्या घरी येशील म्हणून तू राणीला घेऊन आली माहीत होण्यासाठी. ये ना घेऊन आली तर. आई आई काय झालं आई? ते सविता काकू कोण तुमच्या संग भांडण करायसाठी आली?
सविता, करतो आईले फोन तू. आताच फोन लावते आईले आणि विचारून घे सविता समोर रिंकूच्या घरी गेलती की नाही गेलती तर. मग हे काय जाईन हो आई, तुला माहीत आहे का काही ते आईच्या करीने काय तर मोठे म्हणून राहिली. मग आई कायले गेलती आई. मा पाठीमागं नको लावू फोन, मा समोर फोन लाव, नाही तर मग मी फोन लावतो. हॅलो हॅलो मनीषा, ती आई आहे ना? आई आहे काकू, देऊ काय? हा ना, दे ना. हॅलो सखूबाई, झाला कपडा घे ना? हा शांताबाई झाला. तुम्ही तर आल्याच नाही शेवटपर्यंत, आम्ही लय तुमची वाट पाहिली. पाहून घे, पाहून घे काकू, मग आई किती चांगली बोलते प्रेमानं. सखूबाई काय म्हणे मग रिंकूच्या घरी गेलती तर रिंकूची सासू काही चहा पाणी तुमचा आदर सत्कार केला काही मग सविताचा आणि तुमचा? हो शांताबाई, बापरे रिंकूचं घर दार मी तर अजून नव्हतं पाहिलं. खूप चांगली पोरगी पडली तुमची, खूप चांगल्या घरी पडली. आई तू रिंकूच्या घरी गेलती काय? हा ना सविता, मला सविताबाईनं जबरदस्तीनं नेलं, मी तर अजून बी घर नव्हतं पाहिलं. बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सखूबाई, करा आराम. पाहिलं सविता, खोटी नाही सांगत मी. तू म्हणशील की काही बी चाटा मारते ते, चाटा त्याचे धंदे नाही करत मी. सविता काकून नेलं असेल मायाला जबरदस्तीनं, नाही तर माझ्या कधीच नाही जात रिंकूच्या घरी. मोठी मला म्हणायला आली असं करतो आणि तसं करतो आणि तसं करतो.
नाही नाही, आता सविताबाईने सांगितल्यावर मला रिंकूचा लय राग येऊन राहिला. रिंकू काहीच कामं नाही करत आणि तिची आई बी तिला काहीच विचारपूस करत नाही. एकुलती एक सून आहे. नाही नाही, तिले डोक्यावर बसू द्यायला लागणार नाही. अशानं तिला अशीच आई पाहून जाईल. रिंकू.
आई काय झालं?
रिंकू, तू जत्ता घरचे सगळे कामं करत जाय. सगळ्या बाया घरचे कामं धंदे करून नोकरी करतात. तू काही जगाने एकटीच पोरगी नाही आहेस, काही एकटी सून नाही आहेस की नोकरी करतो म्हणून.
आई मी कधी म्हटलं आई मी एकटीच सून आहे, मी एकटीच पोरगी आहे म्हणून नोकरी करणारी? मी काय कामधंदे करत नसतो काय? तुम्हीच तर म्हणता आय रिंकू राहू दे, रिंकू राहू दे, तुला ऑफिसमध्ये काम करावं लागते, राहू दे.
नाही नाही, आजपासून मी सासू आहो तुझी. आता आजपासून सगळे कामं करत जाय आणि मला वाळून दिल्यानंतरच तू ऑफिसात जात जाय.
हा ठीक आहे आई.
रिंकू.
काय झालं आई?
त्या वहिनीच्या बहीणचा साखरपुडा झाला, आपल्याला बोलावलं नाही. तुलाही नाही बोलावलं, मलाही नाही बोलावलं.
आई ते बोलावं ना बोलावं त्याची इच्छा आहे. काय जबरदस्ती करू शकतो का आपण त्याले? परिस्थितीनुसार कोणी करत असते.
आणि तू एवढी चबड चबड करणं कमी कर आता. लय मुलाचा गेला आज लगू डोक्यावर बसली तू. आता मनीषला बी सांगतो जरा कडक करत जाय दिली म्हणून. बरं झालं सविताबाई आली माझ्या घरी, मग कान उघडणी केली, नाही तर मी बसली होती इले चोपड चापड चोपड चापड लोणी लावत.
लय खराब वाटलं मला माझी सासू अशी बोलली तर. नाही तर लग्न झालं तेव्हापासून माझी सासू अशी कधीच नाही बोलली. हे सविता काकू आली, वहिनीची आई आली, येणं काय गोष्टी केल्या आणि काय नाही, त्यापासून माझी सासू बदललीच नाही का.
देवा, अशाच असतात बायका, भांडणं लोक एकमेकाच्या घरांनी. आता माझ्या आईने सांगितलं, पण मनाने एकदा जहर भरून दिलं, लवकर निघत नाही ना. नाही तर माझी सासू मले पोरीसारखं वागत जाय, कधीच नाही बोलली मला असं.
रिंकू, काय झालं रिंकू?
काही नाही मनीष, आज लय दुखी आहो मी. तुमची आई मले खूप बोलली.
आई बोलली? आई तर तुला कधीच बोलत नाही, आज कशी काय बोलली?
काही नाही, कुठाऱ्या बायका आलत्या घरी, त्या बाईने भडकून दिलं आईले.
रिंकू, कोणाच्या भडकला कोणी भडकत नसते. चल ताटवाड मले, आणि तू बी जेवण करून घे माझ्यासोबत.
नाही नाही, मी नाही जेवण करत, मला लय मन खराब झालं आज. मनीष, तुम्ही घ्या जेवण करून, मी जेवत नाही.
रिंकू, अनार ताव काढतं का मग? उपाशी राहतं काय? उपाशी राहिले ना त्या बाईले समाधान वाटेन काय?
नाही मनीष, मी जेवण नाही करत, मला म्हणू नका तुम्ही आता. जा तुम्ही जेवण करा तुमच्या आईसोबत बाबासोबत.
बरं थांब, मी आता आईले म्हणतो, आईले चांगला कल्ला करतो मी, कायले बोलली रिंकूले म्हणून.
नाही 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 मनीष, आईले आईले काय म्हणू नका, म्हणू नका आईले.
मग चल चुपचाप जेवण करायसाठी, नाही तर आईले कल्ला करीन मी.
चला.
म्हणून रिंकू तुले म्हणतो, कोणी बायकाला उभं नको करत जो घरी. हे वय ते वय, चहा पाजू दे, पाणी पाजू दे, अशा भांडण बाया असल्या ना तिला दारात उभं नाही करू.
मला माहित आहे का आता मनीष, ह्या बाया अशा बोलतात म्हणून.
आता लक्षात ठेव. आई, काय फोन राहिली तू? काही नाही फोन राहिली. आला काय तू ऑफिसमधून? का रे, झाला पगार गिगार झाला? आता पगार मायापाशी देते तू काय? बस झाला बायको पाशी पगार देणं. आई, दुसऱ्या बाया घरी आल्या, दुसऱ्या बायाच्या बोलण्यावर डायरेक्ट पगारावर गोष्ट गेली काय? असं आई कोणाच्या म्हटल्यानं ऐकू नये, कोणाच्या म्हटल्यानं ऐकून आपल्या घराची बरबादी करू नये, हे लक्षात ठेवतो तू. मला समजते सगळं, मी काही लहानशी पोरगी नाही की नाकातल्या काढून तोंडात घालणारी. तुला जेव्हा सांगतो तेव्हा ऐकत जाय तू मनीष. तुला सांगतोय, माझ्या बायकोला जर जास्त त्रास देशील ना तू, माझी बायको आणि मी आम्ही चलो जो घर सोडून, नाही तर आम्ही वेगळं राहत जाऊ. अरे बापरे, रिंकू तुला चालबाज निघाली. पाय भडकून दिलं वाटते आल्याबरोबर मनीषले. सविताने बरोबर सांगितलं होतं हिच्यापासून सावध राहा म्हणून. लय चॅप्टर पोरगी आहे रिंकू.
अरे बापरे, झाबर बाळाला झोपून ठेवून राहिला का रे? शांताबाई ये ये, बस बस. का रे झाबरू, चांगली आहे तब्येत बाळाची आता? हा शांताबाई, जरासं अंग गरम झालं तर बरं आहे आता. अरे माधुरी, पण शांताबाई आली ना, ये इकडे.
आली आली.
शांताबाई बस ना. माय बाई मस्त दिसते रे आता. काय म्हणत असतं रे मग, लक्ष्मी? हा शांताबाई, लक्ष्मी म्हणत असतो मी. माधुरी काय स्वयंपाक करायली काय?
हो ना शांतताई.
खरं झाबरू, चांगली आहे ना माधुरीची तब्येत? हा शांताबाई, आता चांगली आहे. तिची आई काही येऊन नाही पाहत नाही शांताबाई आता ना, काहीच नाही आता. ते भलं नाव काढते ते. बरं बरं, काही नाव नको काढू म्हणा. बा तुम्ही दोघं जण चांगले राहा, त्याच्यातच मला समाधान आहे.
अरे शांतताई आल्या काय? हा ना माधुरी, झाबरू भेटला आता, बाळाला बरं नव्हतं म्हणते, म्हणून म्हटलं चल चक्कर मारतो. तू काय करू राहिली? तब्येत गिब्येत चांगली ती आता? हा शांतताई, आता मी स्वयंपाक करतो बसल्या बसल्या. पुष्पाताईनं बी खूप दिले माझे कामं काढून आणि तुम्ही पैसे वगैरे दिले. शांतताई खूप आभारी आहे मी तुमची. नाही नाही, आभारी गिभारी काही नाही आहे त्याच्यानी माधुरी. अरे तुले मी मदत केली ते मी मदत करणं तुला आवश्यकच होतं. नाही नाही शांतताई, माझी आई असून माझ्या आईने नाही मदत केली एवढी तेवढी तुम्ही केली. झाबरूजी आता 2-3 दिवसात आंबे आणता बरं, आपण शांताबाईला आंब्याच्या रसाले बोलू. हो हो माधुरी. मंडळी पाहून घे, मागच्या वर्षी माहितीच आहे तुम्हाला, आंब्याच्या रसाले बोलावलं, मी उपाशी गेली. पा आपण कोणाचे जर 2 कामं शिल्लक केले, जमाना असा आहे तर पुसतात आपल्याला, नाही तर आपण नाही विचारलं ना ते बी विचारत नाहीत आपल्याला. सांगा असा जमाना झाला. जाऊ दे, आपले कर्म आपण करत राहा. लोकांना शरम सांड होते, तेलेच फील होते की नाही या माणसानं आपले कामं केले, याचं आपल्याला करावंच लागते. तेवढ्यानं आपण कमी नाही होत ना, ना लहान नाही होत. चला मग मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका हो. शांताबाईले तुमचीच साथ आहे. चला मग तो शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते, तुम्हाला घरी बसल्या सगळे मजा देते शांताबाई. द्या मग चॅनल सबस्क्राईब करून. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सविताचं पाहून आता काय गुण चालू आहेत दाखवतोच तुम्हाला पुढच्या भागात. आणि थांबा थांबा, नावाच्या कमेंट पण करा, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांची नावं पण घेऊ. चला मग.